नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक manoj jarange Patil यांनी दिल्लीला जाण्याची घोषणा केली आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत 5 दिवस आंदोलन केलं होतं. त्यानंतर हैदराबाद गॅझेट मान्य केलं सरकारने, महाराष्ट्र सरकारने. आता manoj jarange Patil दिल्लीला जाण्याच्या गोष्टी करताय. manoj jarange Patil यांनी स्वतःच एक जाहीर केलं. ते म्हणाले की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्या गॅझेटियर लागू झालं म्हणजे मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी दोन्ही गॅझेटियर, दोन्हीसाठीचं गॅझेटियर लागू झालं की आपण दिल्लीला जाणार आहोत. पण ते आंदोलनासाठी नाही तर आनंदाचा सोहळा साजरा करण्यासाठी जाणार आहोत, असंही त्यांनी जाहीर केलं. जरांगे म्हणाले की पूर्ण भारतातील मराठा, सर्व मराठे एकत्र करण्याचं सुरू आहे. दिल्लीच्या मराठ्यांनी याचं नियोजन करण्याचं ठरवलं आहे. आणि दिल्लीचे मराठे जे आहे ते हे काम करतायत. सगळ्या राज्यातून मराठा एकत्र करण्याचं ठरलं आहे. म्हणजे मराठ्यांची अखिल भारतीय मोठ बांधण्याचं सुरू आहे. देवेंद्र फडणवीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यातलं वैर, यांच्यातला टीका, manoj jarange ज्या पद्धतीने हल्ला बोल करायचे फडणवीस यांच्यावर, ते सर्व जगजाहीर आहे. जरांगे पाटलांनी आज पुन्हा ते रिपीट केलं. जरांगे म्हणाले की फडणवीस मराठ्यांना दगा देतील असं वाटत नाही. तसं केलं तर त्यांचं राजकीय करिअर खल्लास. जरांगे म्हणतात की समाजापेक्षा कोणी मोठा नाही, जातीपेक्षा कोणी मोठं नाही. इकडचं म्हणजे सध्या जे हैदराबाद गॅझेटियर लागू करायचं सुरू आहे मराठवाड्यात, ते एकदा सुईला मार्गी लागलं की मग आपण दिल्लीला जाऊ. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी दोघांसाठीचं गॅझेटियर एकदा लागू झालं की आपण दिल्लीला जाऊ, अशी मोठी घोषणा जरांगे पाटलांनी केली आहे. धाराशिवच्या जाहीर सभेत जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कौतुक केलं आहे. त्यालाही कारण आहे.
हैदराबाद गॅझेटियर नुसार प्रमाणपत्र देणं, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं महाराष्ट्र सरकारने म्हणजे फडणवीस सरकारने सुरू केलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील गदगद आहेत. जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आणि फडणवीसांना काका ही पदवी उपाधी बहाल केली. की फडणवीस काकाने मराठ्यांसोबत जुळून येण्याचं ठरवलं आहे. हैदराबाद गॅझेटियर प्रमाणपत्र द्यायचं सुरुवात केली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार प्रमाणपत्र देणं, कुणबी प्रमाणपत्र देणं सुरुवात केली आहे. त्यांनी भलं भलं केलं आहे समाजाचं, आपण त्यांचं कौतुक करू, त्यांच्यासोबत राहू असंही जरांगे पाटलांनी जाहीर केलं आहे. म्हणजे जरांगे पाटलांमधला हा बदल फार मोठा बदल आहे. नाही तर जरांगे पाटील फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीत बोलायचे, कमरेखालची भाषा करायचे, ते सर्व मीडियाने ऐकलंय सर्व. तेच जरांगे पाटील फडणवीस यांचं कौतुक करतायत. हा त्यांच्यातला एक मोठा बदल आहे. फडणवीस सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचा मार्ग मोकळा करून दिला आहे. यामुळे आता ठीक आहे, ओबीसी या विरोधात भांडतायत, कोर्टात गेले आहेत, सर्व सुरू आहे. परंतु फडणवीसांनी एक मोठा निर्णय केला की त्यांना लागू करायचं, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं सुरू झालं आहे. हा मोठा बदल आहे आणि पॉझिटिव्ह बदल आहे, सकारात्मक आहे. त्यामुळे जरांगे आणि फडणवीस यांचं नवीन इक्वेशन काय तयार होते, नवीन समीकरण, ते पाहणं उत्सुकतेच राहील. मराठवाड्याच्या राजकारणात हे दोघे एकत्र आले तर मोठा म्हणजे फार मोठा बदल तो असेल. भाजपची वोट बँक ओबीसी आहे, त्यामुळे फडणवीस एकूणच या प्रकरणाकडे कसं पाहतात आणि ते जरांगे पाटलांच्या किती जवळ जातात ते आता पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.